नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवर लवकरच लपंडाव ही मालिका सुरू होणार आहे. त्यासाठी स्टार प्रवाहची आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका निरोप घेणार आहे. आता काही दिवसातच या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. ही मालिका 2:30 वाजता दाखवली जात होती, मात्र आता त्याच्या जागी शुभविवाह ही मालिका दाखवण्यात येणार आहे. शुभविवाह ही मालिका आधी 2 वाजता प्रक्षेपित होत होती, आता ती 2:30 वाजता दाखवण्यात येणार आहे. मात्र यावर प्रेक्षक प्रचंड नाराज आहे. सर्वात भंगार मालिका सुरू ठेवून लोकप्रिय मालिका बंद करत आहात अशी प्रेक्षकांची मागणी आहे. या मालिकेची वेळ बदलल्याचा एक प्रोमो स्टार प्रवाहने शेअर केला आहे. यात आकाश आणि भूमी मालिकेच्या बदललेल्या वेळेबद्दल सांगत आहे. मात्र यावर नेटकऱ्यांनी ही मालिका बंदच करा असं म्हटलं आहे. एकाने लिहिलं, फालतू सिरियल आहे, नाही दाखवली तरी चालेल. दुसऱ्याने लिहिलं, कशाचा कशाशी मेळ नाही, कशाला सुरू ठेवता, बंदच करा ही मालिका. आणखी एकाने लिहिलं, विनाकारण उगाचच सुरू ठेवलेली आहे, तेच तेच बघून कंटाळा आला आता. एकाने लिहिलं, म्हणजे रागिनी अजून खूप कारस्थान करणार, सगळे पुरावे नष्ट करणार, परत ती भूमीला आणि आकाशला त्रास देणार, खरंच संपवा. दुसऱ्याने लिहिलं, आम्हाला वाटलं होतं भूमी, आकाश, संकर्षण, पौर्णिमा, अभिजित एकत्र येतील आणि त्या रागिनीचं सत्य समोर आणतील आणि मालिका संपणार. सर्वात भंगार मालिका आहे, आताच्या आता बंद करा असं प्रेक्षक म्हणत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मालिकेची वेळ बदलावी की मालिका खरंच बंद करावी, हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.